रोल. अ, काय ग- तुमच्या भावाचा अ, मृत्यू झाला, नेमकी काय घटना घडली होती?
घटना अशी घडली की क्लासमध्ये एक किरकोळ वाद होता बेंचेस पुढे मागं करण्यावरनं. त्या वादावरनं अ, गुरुवारी त्यांचा तो वाद झाला. शुक्रवारी त्या मुलांनी माझ्या भावाला शिवीगाळ केली. त्यानंतर शनिवारी रात्री अ, सायंकाळी साडे अ, सहा पन्नासच्या दरम्यान अ, त्या मुलांनी त्याला जबर मारहाण केली. मारहाण करता अ, तिथं शिक्षकांनी त्याला लोकल हॉस्पिटलमध्ये नेलं, तर तिथून त्यांना सिव्हिलला जाण्यास सांगितलं. तर सिव्हिल डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं त्यावेळेस. अशी
काय तुमची मागणी आहे?
काय काय नेमकी काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की ना त्या मुलांना आहे ना जेवढी कडक शिक्षा करता येईल ना तेवढी शिक्षा करण्यात यायला पाहिजे. दुसरी मागणी अशी आहे, जे प्रायव्हेट ट्युशन क्लासेस जे आहेत ना, त्यांनी जर ते क्लासेस घेत आहेत ना, एवढे मोठे मोठे फीज पण एवढी मोठी मोठी घेत आहेत ना, तर त्यांनी तिथे ना त्यांचे जे अ, खाली कर्मचारी ठेवायला पाहिजे की बुवा वॉचमॅन्स म्हणा, ते बॉडीगार्ड्स म्हणा, असे ठेवायला पाहिजे की तिथं, की जेणेकरून त्या- तिथं अ, काही अशा घटना घडणार नाही. ही जी घटना घडली ही फार दुर्दैवी आहे. अ, एक टाईम मी तरी याच्यातनं सावरून जाईल, पण माझ्या आईचा पुढे प्रश्न पडतोय तिथे. माझी आई त्याच्यामधनं लवकर सावरणार नाही. चार वर्ष आधीच माझ्या वडिलांची डेथ झालेली आहे. त्याच्यानंतर हे दुसरं अ, दुःखाचं डोंगर आहे आमच्यावरती.
अ, तुम्ही ते काय पाहिजे?
ते आता ते वाद झाले होते, अ, शिक्षकांपर्यंत हा विषय गेला होता. त्यांनी घरी तुम्हाला काय सांगितलं होतं का, काय असं झालंय?
अ, नाही, त्या बाबतीत त्या बाबतीत आम्हाला घरी काहीच माहिती नाही, काहीच कल्पना नाही.
तर घरी घरच्या घरच्या त्याच्या काही अ, वातावरणात किंवा त्याच्या वागण्यात काही असं बदल वाटत होता का?
आणि नाही, बदलाव काहीच नाही.
अभ्यासात कसा होता तो?
अभ्यासामध्ये तो जास्त हुशारही नव्हता किंवा जास्त मठ्ठही नव्हता, मिडियममध्ये होता, ॲव्हरेज होता अ, तो. आणि घरी अशी काही कल्पना दिलेलीच नाही आहे असं काही झालेलं आहे असं.
तुमचं नाव?
माझं नाव पारस गांगुर्डे, मी त्याचा मोठा भाऊ.
ओके, ठीक आहे. पहिला असं एक मिनिट.
इथे इथे जी गुन्हेगारी घडली आहे ही अल्पवयीन मुलांमध्ये जी घडून आलेली गुन्हेगारी आहे, तर ही गुन्हेगारी परत कधी कोणाबरोबर होऊ नये त्यासाठी या मुलांना सो या मुलांना धरून जे कोणी म्हणजे आता इथून सोळा सतरा वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, पंधरा सोळा वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, यांच्यावरही कडक कारवाई केली पाहिजे.
हा, ठीक आहे, बोल.
कारण यांना कारवाई होत नाही, हे सुटून जातात. या कारणाने हे असे धमक करताय, त्यांना पण एक कडक शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे त्यांच्याही मनामध्ये धास्ती राहिली पाहिजे. माझ्याबरोबर ही घटना घडली, आता इथून पुढे कोणाबरोबर ही घटना घडू नये यासाठी म्हणजे निर्णय घेण्यात यावा.
नाही, पण इतर घटनेमध्ये हतियाराचा वापर करण्यात येतो, या घटनेमध्ये वर्गमित्रच होते, कशामुळे मृत्यू झालाय काय सा- सांगित सांगण्यात आलंय का?
सागर मागे हो, सागर.
हे अजून काही निरसन झालेलं नाही आहे. जे प अजून फॉरेन्सिक टीमचं त्यांचं काम चालू आहे, आता जे उत्तर येईल ते तुम्हाला सांगण्यात येईल नंतर.
हे कधीपासून मित्र होते एकमेकांचे?
नाही, एवढं माहिती नाही.
क्लासमध्ये कधीपासून होते?
क्लासमधून आता तो मागच्या वर्षापासून क्लासमध्ये, आता तर मित्र कधीपासून ते माहिती नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तो कल खाजगी क्लासमध्ये विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झालं होतं, त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला. काय घटना होती?
तर काल दोन तारखेला सायंकाळी ज्ञानगंगा क्लासेस अशोकनगर सातपूर या ठिकाणी दहावीत शिकणाऱ्या मुलांचे वादविवाद झाले. त्याच्यामध्ये दोन्हीही म्हणजे दोन विधी संघर्षित बालक आणि यातला मयत सगळेच सोळा वर्षाचे आहेत, दहावीत शिकणारे आहेत. आणि त्या दोन विधी संघर्षित बालकांच्या मारहाणीमध्ये यशराज गांगुर्डे हा मयत झाला. त्यानुसार मग सातपूर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे तेहतीस दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलेलं आहे चौकशीसाठी.
सर, नेमकं वादाचं कारण काय होतं?
वादाचं कारण त्यांचं बुधवारी बेंच पुढे सरकव किंवा पुढच्या बेंचवर बस या फक्त कारणान्वये वाद झाला होता. त्याचं पर्यवसन कालच्या घटनेमध्ये झालं.
सर, बऱ्याच गुन्ह्यामध्ये अल्पवयीन मुलांचा समावेश दिस करणार आहे.
मी ज्यांच्या ज्यांच्या घरी अठरा वर्षापेक्षा खालील मुलं मुली आहेत तर मी सर्व पालकांना त्याचबरोबर ते शिक्षण घेत असलेल्या सगळ्या शिक्षण संस्था आणि कॉलेजेस यांना विनंती करतो, आवाहन करतो की अशा सर्व शिकणाऱ्या मुलांना मुलींना आपण आपल्या स्तरावर समुपदेशन करावं, त्यांना त्यांचे जे काही अड अडचणी आहेत त्यांना विचाराव्यात, आणि ते खूप आवश्यकता निर्माण झाली आहे सध्या.
नाही नाही सर, या घटनेमध्ये जे
त्या संदर्भात आपली चौकशी सुरू आहे. क्लासेसचे जे संचालक आहेत मस्के सर, त्यांच्याकडे आम्ही त्या पद्धतीने विचारपूस करत आहोत.